ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त आजच्या भागामध्ये आता प्रियाचं लग्न अश्विनसोबत समजल्याची ज्या वेळेला अर्जुन आणि सायलीला कुणकुण लागले, अश्विनला या सगळ्यातून वाचवण्यासाठी आता मस्तपैकी रेकॉर्डिंग करत या प्रियाने हे लग्न कशासाठी केलंय किंवा ही प्रिया हे लग्न कशासाठी करती आहे, कोणता तिचा हेतू आहे, सगळं सगळं रेकॉर्डिंग गुपचूप अर्जुन सायलीने मिळवलेलं आहे. प्रिया फक्त आणि फक्त सुभेदारांच्या संपत्तीवरती डल्ला टाकण्यासाठी इकडे आलेली आहे, अर्जुन नाही तर अश्विन. हे सगळं ज्या वेळेला ती नागराज महिपत यासोबत बोलत आहे त्यावेळेचं रेकॉर्डिंग अर्जुन सायलीने प्रियाचं सगळ्यांच्या समोर कसं आणलंय, अश्विनचे डोळे कसे उघडलेत आणि आता प्रियाला या सगळ्यामध्ये कसं एक्सपोज केलंय, अश्विनला या सगळ्या प्रकरणामधून वाचवण्यासाठी सायली अर्जुनने घातलेला घाट अश्विन लक्षात येताच अश्विन या सगळ्या प्रकरणात हादरलेला आहे. आणि आता सायली या सगळ्यामध्ये आपल्यासाठी किती काही करते हे सत्य समजल्यावरती त्याला स्वतःलाच आता स्वतःची लाज वाटली. नक्की अर्जुन सायलीला हे सत्य कसं समजलं, या दोघांच्या लग्नाचं सत्य समजल्यावरती काय केलं, सगळं सगळं पाहू. आता इकडे कल्पनाचा प्रतिमाला फोन आलेला असतो. ज्या वेळेला प्रतिमाला फोन येतो त्यावेळेला मग आता प्रतिमा रविराजांना सांगायला लागते की आपल्याला तिकडे बोलवलेलं आहे तर आपण जायला हवे. यावरती मग आता रविराज म्हणतात काही गरज नाहीये, तिकडे सारखं सारखं जाऊन या सगळ्यामध्ये आपल्याला काय सिद्ध करायचं आहे. त्यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते मला ते काही माहीत नाहीये, पण पूर्णाई आलेले आहेत. पूर्णाई माई मावशींकडे गेल्या होत्या आणि तिकडून त्या आल्यामुळे त्यांना आता तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं आता तिकडे मला कल्पना सांगत होती. तर आपण मला वाटते की एकदा जाऊन तिथे भेटूया, एकदा जाऊन भेटल्यावरती मग या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला काही माहिती मिळाली तर बरं होईल असं म्हटल्यावरती रविराज नाईलाजाने येतात. तोपर्यंत इकडे आता पूर्णाची विषय काढते. रविराज, मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आमच्यावरती खूप चिडलेले आहात, पण या वेळेला मी तुम्हाला कोणत्याही प्रकारची संधी देणार नाहीये हे सगळं बोलण्याची किंवा हे सगळं करण्याची. त्यामुळे तुम्ही आता मला एक संधी द्या मला बोलण्याची, कारण मुलांनी जर का त्यांचा त्यांचा निर्णय घेतलेला आहे तर या सगळ्यामध्ये आता आपण सुद्धा त्यांना संमती दिलीच पाहिजे असं मला वाटतं. त्यावरती रविराज सांगायला लागतात, पूर्णाई तुम्ही कशाबद्दल बोलताय, एकदा तोंड पोळलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा मला या सगळ्यामध्ये तुम्ही आता पाडू नका असं म्हटल्यावरती मग मात्र रविराज सांगायला लागतात, हे बघा पूर्णाई, तुम्ही पुन्हा लग्नाचा विषय काढताय का? आता कोणाचं लग्न? अर्जुनचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता सांगायला लागते पूर्णाई, रविराज माझं म्हणणं आहे का, या मुलांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. या दोघांनी मिळून जो काही निर्णय घेतलाय ना त्या निर्णयाचा आपण स्वागत करूया. आपण या सगळ्यामध्ये ना अश्विन आणि प्रिया यांचं लग्न लावू. रविराजांना धक्काच बसतो, म्हणजे डोक्यावरती पडलं की काय पूर्णाई, असा रविराजांना प्रश्न पडतो. रविराज म्हणतात, पूर्णाई काय बोलताय तुम्ही? अर्जुन आणि अर्जुन सोबत लग्न ठरलेलं होतं आणि त्यानंतर आपण अश्विन सोबत या लग्नाला हे करायचंय, सिरियसली पूर्णाई? असं म्हटल्यावरती पूर्णाई सांगते, हो खरं सांगायचं तर आता ह्या दोघांनी हा निर्णय घेतलाय, या वेळेला आम्ही हा निर्णय घेतलेला नाहीये, आम्ही आता हा निर्णय त्यांच्यावरतीच सोपवलाय. तर ज्याप्रमाणे आम्ही त्या दोघांना सपोर्ट केलेला आहे तर मला असं वाटतं की तुम्ही पण सपोर्ट करा. त्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हा काय भावला भावलीचा खेळ आहे का? या भावलीसोबत लग्न नाही जमलं म्हणून त्या भावलीसोबत आणि त्या भावलीसोबत लग्न नाही जमलं म्हणून ह्या भावल्याला पकडलं. तुमचं हे वागणं मला अजिबात पटलं नाही. असं म्हणत मग मात्र पूर्णाईला विरोध करत इकडे रविराजांनी हे निर्णय घेतलेला असतो. त्याच वेळी पूर्णाई म्हणते, रविराज या वेळेला तरी आपण या मुलांचं ऐकूया. यावरती प्रिया म्हणते, बाबा हे बघा, म्हणजे मला अर्जुन आवडायचा ही गोष्ट खरी आहे, पण त्यानंतर मला खऱ्या अर्थाने हे समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये ना अर्जुनला मला आवडायचा, पण आपण ना मला कोण आवडते यापेक्षा मी कुणाला आवडते ही गोष्ट मला आता जास्त महत्त्वाची वाटते. आणि या सगळ्यामध्ये आपण जर का असा विचार केला तर मला असं वाटतंय की आपण या सगळ्यामध्ये सगळं मागचं विसरून जाऊया आणि सगळं मागचं विसरून मी आता अश्विनसोबत लग्नाला तयार आहे असं मला वाटतं. कारण अश्विन ज्या प्रकारे या सगळ्या प्रकरणामध्ये माझी काळजी घेत होता, मला या सगळ्या प्रकरणामध्ये सांभाळून घेत होता, ते सगळं पाहता मला असं वाटतं की अश्विनसोबतच माझी लग्नाची गाठ बांधली आहे आणि त्याच्यासोबत मी आता जर का लग्न केलं तर कदाचित मी सुखी होऊ शकेन असं मला वाटतं. असं म्हणत आता इकडे ज्या वेळेला प्रिया हे सगळं बोलत असते त्यावेळेला रविराज ते ऐकतात आणि रविराज विचार करतात की सारखं सारखं तुझं हे मन तुटणं, मन हे होणं हे मला गोष्टी नाही ग बघवत, मला या सगळ्यामध्ये तुझी खूप चिंता वाटते. यावरती प्रिया म्हणते, डॅडा मी यावेळेला काहीतरी मागते, तुम्ही नाही म्हणू नका. मी जे काही तुम्हाला मागते ना ते तुम्ही मला द्याल अशी मी अपेक्षा करते. यानंतर मी तुमच्याकडे कधीच काही मागणार नाहीये. या सगळ्यामध्ये तुम्ही आता जे काही मनाने सांगाल ते करायला मी तयार आहे, पण यावेळेला मला अश्विनसोबत लग्न करू द्या. फायनली रविराज पिघळतात, तयार होतात, ठीक आहे, पण नेमकी आता सायली हे सगळं ऐकते.
सायली हे सगळं ऐकते आणि ती आता अर्जुनला येऊन सगळं सत्य सांगते. ती अर्जुनला सांगायला लागते की या सगळ्यामध्ये आता मी सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. इकडे अश्विन भाऊजींना अडकवण्यासाठी ही नाटकं चाललेली आहेत. अश्विन भाऊजींचं आयुष्य या सगळ्यामध्ये ती आता बर्बाद केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजेत. ही या घरामध्ये फक्त आणि फक्त पैशासाठी येते आहे, सत्तेसाठी येते आहे, बाकी हिचा काहीही हेतू नाही आहे. हे सगळ्यात पहिले आपल्याला सिद्ध करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता लगेचच सांगायला लागतो इकडे आता अर्जुन, ठीक आहे आपण हिचं सत्य शोधूया, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुद्दामच सायली आणि अर्जुन दोघं जण प्लॅन करतात आणि ह्या सगळ्यामध्ये प्लॅन करून आता पूर्णपणे प्रियाला ट्रॅप करतात. आता प्रियाला सांगायला लागते लगेचच सायली, हे बघ तू जे काही करतेस ना, काय कारणासाठी करतेस ना, हे सगळं सत्य मला माहिती आहे. या सगळ्यामध्ये मी तुला एक्सपोज केल्याशिवाय बिलकुल राहणार नाहीये. जे काही आहे ना ते सगळं सत्य आता सगळ्यांच्या समोर आल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र प्रिया म्हणते, तू काय करणार आहेस, तू काहीही करू शकत नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये मी तुला अशी काही अडकवेन ना की तू या प्रकरणामध्ये तोंड बंद करून बसशील, कारण तुझ्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाहीये. मी असा काही ट्रॅप रचलाय की या घरात येऊनच तुला आता मी बर्बाद करणार. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, तू या घरात काय येणार आहेस, कोणाशी संगनमत केलंयस, काय केलंयस, या सगळ्या गोष्टी मला ऑलरेडी समजलेल्या आहेत. त्यामुळे तू असा विचार करू नकोस की मी या सगळ्यामध्ये गप्प बसलेली आहे किंवा मी या सगळ्यामध्ये आता तुला सोडून दिलंय, मी बरोबर तुझं हे पुरणार. आता त्यावेळेला जरी प्रिया हे केलेली नसते किंवा त्यावेळेला प्रियाने असा आवभाव आणलेला असतो की मला काही फरक पडत नाहीये, मला काही हे होत नाहीये, तरी सुद्धा प्रिया हादरते आणि ती ठरवते म्हणजे नागराज आणि महिपतशी बोलण्याचं ठरवते. आणि आता प्रियाला फॉलो करण्यासाठी अर्जुन सायली तिचा व्हिडिओ बनवायला लागलेले असतात. इकडे आता प्रिया सांगत असते, हे बघा मी आता अश्विनसोबत लग्न करते आहे, ही गोष्ट महिपत शिकरे यांच्यापर्यंत पोहोचवा. कसं आहे ना, त्यांना सांगा की मी सुद्धा आता सुभेदारांच्या घरामध्ये एंटर होऊन या घरामध्ये एंटर झाल्यामुळे तुम्हाला माझी मदत होणारच आहे आणि म्हणून मी फक्त सुभेदारांच्या घरामध्ये तुमच्यासाठी एंटर होते. तो अश्विन बिश्विन याच्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे. हां, म्हणजे अर्जुन म्हटलात तर अर्जुनमध्ये मला स्वतःलाच इंटरेस्ट होता, पण आता तो नाही आहे, तर त्या घरात येण्यासाठी मी किती मोठं सॅक्रिफाईस करते हे तुम्हाला समजायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट महिपत शिकरेपर्यंत पोहोचवावीच लागेल. महिपत शिकरेला या सगळ्यामध्ये सांगा की मी अश्विनशी लग्न करते तुमच्यासाठी आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला सपोर्ट करायला पाहिजे. यावरती नागराज म्हणतो ठीक आहे, तू आता लग्न तर कर. या अर्जुनसोबत लग्न करता करता कित्येक वेळा हे लग्न मोडलेलं आहे. आता आता जर का हे लग्न मोडलं तर मात्र या सगळ्यामध्ये तुला अजिबात या सगळ्यामध्ये काहीही थारा मिळणार नाही ह्या महिपतच्या हिच्यात. यावरती ती सांगते बिलकुल काळजी करू नका, या वेळेला मी लग्न करूनच येणार म्हणजे येणार. असं म्हणत आता इकडे हे सगळं अर्जुन आणि सायली रेकॉर्ड करत असतात आणि अर्जुन सांगतो बस ना, आपल्यासाठी इतका पुरावा काफी आहे की या सगळ्यामध्ये आता आपण पूर्णपणे या सगळ्यामध्ये हे करूया आणि आता ह्याला अडकवूया. असं म्हटल्यावरती रविराजांना आणि प्रतिमाला आणि सगळ्यांना आता घरामध्ये ऑलरेडी बोलवलेलं असतं. त्याच वेळेला बरोबर हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणायचा हे ठरतं. अर्जुन सायली या दोघांचं ठरलेलं असतं, काहीही झालं तरी आता हिला या सगळ्यामधून पूर्णपणे बर्बाद केल्याशिवाय गप्प बसायचं नाही. मग आता दोघांचा प्लॅन ठरतो. सगळेजण ज्या वेळेला येतात त्यावेळी अश्विनला बोलवलं जातं. अश्विन आता म्हणायला लागतो काय चाललंय हे, मला कोणत्याही प्रकारे तन्वीबद्दल काहीही ऐकायचं नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते बघितलंस अश्विन, बघितलंस, म्हणजे म्हणूनच आई सांगत होत्या की आता इकडे कल्पना मामी सांगत होती की हिला या सगळ्यामध्ये काही कळता कामा नाही, पण या सगळ्यामध्ये हिला गोष्टी समजल्यात आणि हिने आपलं लग्न मोडायचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो ठीक आहे, तुम्हाला वाटतंय ना की ही या घरामध्ये फक्त आणि फक्त अश्विनवरती प्रेम करते किंवा या घरामध्ये अश्विनच्यासाठी आलेली आहे, तर काय गोष्टी आहेत या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. असं म्हणत मग मात्र तो आता सगळं रेकॉर्डिंग ऐकवायला लावतो आणि ज्या वेळेला तो रेकॉर्डिंग ऐकवतो त्यावेळेला सगळेजण हादरतात. सगळ्यात महत्त्व प्रिया हादरते आणि कारण त्याच्यामध्ये अश्विनचे डोळे उघडलेले असतात. अश्विन या सगळ्यामध्ये आता ऐकतच बसतो. तो विचार करतो काय झालं हे सगळं, म्हणजे आता हिने तर माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं होतं, मग अचानकपणे ही काय बोलती आहे की मी आता महिपत शिकरे यांना कळवा, नागराज काका तुम्ही कळवा महिपत शिकरेला की मी हे तुमच्यासाठी लग्न करते, सुभेदारांच्या घरामध्ये एंटर करण्यासाठी हे लग्न करते, अश्विन तर मला आवडतच नाहीये, अश्विनला या सगळ्यामध्ये मूर्ख बनवते. एक एक करत सगळ्या गोष्टी अशा अशा समोर आलेल्या आहेत आणि त्यामुळे मग मात्र आता या सगळ्यामध्ये प्रिया एक्सपोज झाले. अर्जुन म्हणतो आता काय, आता काही बोलायचं असेल तर अजूनही तू बोलून घे, म्हणजे कसं आहे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता गोष्टी अजून काही सांगायच्या असतील, क्लिअर करायच्या असतील तर बोल. यावरती मग आता प्रिया सांगायला लागते काही नाही, हा व्हिडिओ खोटा बनवलाय, हा व्हिडिओ खोटा बनवलाय, हे सगळं मॉर्फिंग केलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो वकील आहेत तुझे वडील सुद्धा, रविराज काका, तुम्ही विचार करा आणि तुम्ही हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघून आता तुम्हाला काही गोष्टी कळतील की हा मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे की हा खरा व्हिडिओ आहे की हा अजून काय आहे. असं म्हटल्यावरती मग आता रविराज हादरतात, कारण एका झटक्यात त्यांना समजलेलं असतं की हा व्हिडिओ खरा आहे आणि हा व्हिडिओ खरा असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता मात्र रविराज पूर्णपणे गडबडतात आणि आता रविराज स्वतःलाच दोष द्यायला लागतात. काय ही मुलगी आहे ज्याच्यामुळे आपण आता काय चुकीचं केलं होतं की ज्या सगळ्यासाठी आता आपल्याला या गोष्टी करायला लागतायत, असं म्हणत रविराज स्वतःलाच दोषी धरतात. प्रिया आता माफी मागायला लागते, बाबा बाबा ऐका ना. यावरती रविराज चिडतात आणि आता चिडलेली सायली प्रियाच्या खाटकन एक थोबाडीत ठेवून देते. प्रियाच्या थोबाडीत ठेवून दिल्यावरती मग मात्र ती सांगायला लागते, बास्कर, तू जे आता केलंस ना या सगळ्यात तू आमच्या अश्विन भाऊजींना अडकवण्याचा प्लॅन केलास आणि त्यांच्यावरती हे असले घाणेरडे आरोप केलेस. खबरदार, आता तुला या सगळ्यामध्ये माफी नाहीये, पोलिसांना बोलवून तुला देणार. अश्विन हादरतो, वहिनी वहिनी मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये तुला किती चुकीचं समजत होतो. तुला आणि दादाला या सगळ्यामध्ये चुकीचं समजून मी आता एक वेगळाच मनामध्ये तुमच्याविषयी निर्णय घेऊन ठेवला होता, पण या सगळ्यामध्ये तुम्ही माझे डोळे उघडलेत, वेळीच मला सावध केलं, माझा वापर होण्यापासून थांबवलं. तुमचे आभार कसे मानू आणि माफी कशी मागू, आणि या नालायक तन्वीच्या तावडीतून मला सोडवलं. असं म्हणत अश्विन आता माफी मागायला लागतो. सगळ्यांचे डोळे तर उघडलेत, प्रियाचं कारस्थान तर उघडले, पुढे काय घडणार पाहणार.